Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
समाजकारणाच्या आसमंतात घोंगावणारे वादळ, कुशल संघटक, युवकांचे आशास्थान, ज्यांच्या अलौकिक समाजकार्याने अनेकांचे आयुष्य उजळले असं स्वयंप्रकाशी व्यक्तिमत्व, मार्ग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय श्री संतोषजी पवार साहेब यांना वाढदिवसानिमित्त लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक आदरणीय श्री संतोष पवार साहेब मित्र परिवार, टीम मार्ग फाउंडेशन, समस्त शाखा प्रमुख पदाधिकारी आणि हितचिंतक, सोलापूर.
शहनशाह बादशाह शेरे दिल आमचा नेता, तो पत्ता करतो गुल, हो, तो पत्ता करतो फुल पॉवरफुल. हाय आमचा नेता लई पॉवरफुल.
जाती धर्माबद्दल तेढ निर्माण करणाऱ्या बारा जणांविरुद्ध गुन्हा दाखल. सोलापूर शहरात गेल्या महिनाभरात जाती धर्माबद्दल तेढ निर्माण होईल असे आक्षेपार्ह पोस्ट सोशल मीडियावर टाकून जातीय तेढ निर्माण करणाऱ्या अशा बारा जणांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आल्याची माहिती पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी दिली.
सोलापूर शहरात मागील एक महिन्याभरात इतर जाती धर्माबद्दल किंवा इतर गटाबद्दल तेढ निर्माण करण्यासारखे पोस्ट सोशल मीडियाला व्हायरल केले. फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर या माध्यमातून अशा स्वरूपाच्या पोस्ट व्हायरल केल्या किंवा शेअर केल्या या कारणावरून एकूण बारा जणांविरोधात गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. सदरील बारा जण वयोगट वीस ते पंचवीस या वर्षातील विद्यार्थी आहेत. या अनुषंगाने सोलापूर शहर पोलीस दलाकडून सर्वांना आवाहन केलं जातं की कुठल्याही इतर जाती धर्माच्या बाबतीत, इतर गटाबाबतीत तेढ निर्माण होईल अशा स्वरूपाचे मेसेजेस हे व्हायरल करू नये, हे शेअर करू नये आणि अशा स्वरूपाच्या मेसेजेसना रिप्लाय करू नये. अशा पद्धतीने प्रकार निदर्शनास आल्यास योग्य ते कायद्याचे कलम लावून गुन्हे दाखल करण्यात येईल आणि योग्य ती कायदेशीर कार्यवाही प्रस्तावित करण्यात येईल.